मंजू दी नमस्कार. मंजू दी बोल रहे सीताराम सीताराम. धन्यवाद मंजू दी. अं, संतोष भाऊ बोलत आहेत नमस्कार नमस्कार. जय शिंगारे लाईक डन दादा. अरे, मला मेसेज दिसल्यासारखा झाला फोटो काहीतरी आणि परत डिलीट झाला. मी बोललो ठीक आहे, नंतर कॉल करेल आता. पाऊस आहे की नाही जयेश भाऊ? आणि संतोष भाऊ बोलतायत माळी, सॉरी, नमस्कार नमस्कार नमस्कार. मंजुरी बोल रही भाई जय रा भाई जय श्रीराम, हर हर महादेव. आणि संतोष भाऊ बोलत आहेत welcome welcome Santosh भाऊ, राधे कृष्णा राधे कृष्णा. मंजू जी बोल रही प्रणाम भैया, राम राम, भाभी को भी प्रणाम. भाभी घर पर है और मैं यहाँ पर हूँ, चालू है मेरा अभी काम. संतोष भाऊ, तुमचं चॅनल आहे का? तुम्ही मला सब केलं आहे, पण मी बहुतेक तुम्हाला नाही सब केलेलं. तुमचं चॅनल असेल तर सांगा मला, मी सब करतो तुम्हाला. दिलं ना? नाही नाही, बस आहे. मंजूरी बोल रहे प्रणाम भैया, राम राम, भाभी को भी प्रणाम, सीताराम. हम्म, चार नंबर लाईक डन केलेलं आहे अंजली ताईने. Done done done.
आणि अंजलीताई बोलत आहेत नमस्कार बाजीराव दादा. संतोष भाऊ बोलत आहे सब केलेले पहिले लय दिवस झाले. हो संतोष भाऊ, सब केले तुम्ही, मला आठवतं, पण तुमचं चॅनल आहे की तुम्ही लाईव्हला दिसता म्हणून बोललो. आणि अंजलीताई बोलत आहेत बाजीराव दादा वहिनींना माझ्याकडून नमस्कार सांगा. आता कसं आहे की अंजलीताई नमस्कार सांगता येणार नाही, पाऊस खूप जोरात आहे, मी कामावर आहे आणि ती घरी आहे. अंजलीताई बोलत आहे जेवण झालं का? हो अंजलीताई, तुमचं जेवण झालं की नाही? बाकी काय चाललंय, पाऊस आहे की नाही? आणि मंजुदी बोल रही सीताराम सीताराम. मंजुदी धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट केली आहे. आणि अंजलीताई बोलत आहेत हो ऑफिसला आहात का? हो अंजलीताई, हे आमचं म्हणजे हे स्टोअर होतं, आता पूर्ण सामान खाली केलं आहे, ब बरंच म्हणजे साफ केलं आहे. इकडे आहे बघा, हे दिसलं का? हे आमच्या केबल सगळ्या पडल्यात. आणि बाकी हे व्हील. संतोष माळी, मी वैशाली ब्लॉगर. अच्छा अच्छा, दाजी आहेत काय? ठीक आहे. कारण कसं आहे ते नावावरनं जरा कन्फ्युजन होतं. आणि अंजलीताई बोलत आहेत जेवायला आता जेवण बनवते. आणि शिवाभाऊंचं आगमन झालं आहे. बाजीराव दादा रामराम. बोला शिवाभाऊ, काय पाऊस आहे की नाही तुमच्याकडे? आणि अंजलीताई बोलत आहेत कालपासून पावसाने बाजी मारली, खूप पाऊस आहे. इकडे पण आहे हो, मी आता इकडे माप्याला आहे ना. पाऊस आहे का रे बाहेर? आता तुम्हाला दाखवतो पाऊस आहे की नाही ते.
पाऊस आहे तर मजबूत आहे.
<laughs> शिवाभाऊ फक्त दुकानं दाखवत असतात, आम्ही सगळे स्टोअर बीर दाखवतो. आणि हे आहे चालू त्याच वाला दिसतंय ना शेड. आणि इकडे पण जोरदार पाऊस सुरू आहे सध्या.
शिवाबा बोलत आहेत, अंजली ताई जयशंकर. आणि अंजलीताई बोलत आहेत, नमस्कार शिवकाका. मंजुरी बोलत आहे सीताराम. आणि शिवबाबा बोलत आहेत, आज पाऊस नाही. आणि प्रमिला आयरेताई बोलत, हाय दादा नमस्कार. ताई मी तुमची लाईव्ह चेक केलेली, दिसली नाही. मी तुम्हाला मेसेज पण केला आणि नंतर मी लाईव्ह चालू केली, चला बघूया थोडा वेळ झाला. आणि अंजलीताई बोलत आहे, शिवदादा मला तुम्हाला एक विचारायचं आहे. संतोष भाऊ बोलत आहेत, नमस्कार सगळ्यांना. हो शिवा बोल शिवभाऊ बोलत आहेत, बोला. आणि मंजू मंजुदी बोल रही, सभी भाई सिस्टर को जय श्रीराम. आणि शिवाभाऊ बोलत आहे, अरे ती पोरांनी आज पाहिले, त्या पोरीनी आज पहिले असे ऐकले. अंजली ताई बोलत आहेत, वेळेचा विषय झाला. शेवटपर्यंत कमेंट वाचली का शिवदादा? तुम्ही किती फालतूगिरी करत होते लाईव्हवरती. प्रत्येकालाच गावची भाषा वेगळी असते. जाऊ दे अंजली ताई, इकडे सगळं हेच, प्रत्येकाची क्रिएटिव्हिटी वेगळी आहे, प्रत्येकजण वेगळं बोलतोय. आणि मंजू बोल रही, भैया के लाइव में welcome सभी भैया को, भाई और सिस्टर लोग. अंजली ताई बोलत आहे, आणि तुमच्या लाईव्हवरती ते बसतात सी सीमध्ये एंडिंगला, मग खाली येतात, काही विनोद झाले की येतात खाली. आणि प्रमिलाताई बोलत आहेत, आमच्याकडे पण आहे आज पाऊस. हो बोरिवलीला आहे, पण अंजलीताई अंधेरीला राहतात, त्यांच्याकडे नाही आहे. आणि शोभा बोलत आहेत, त्यांनी पहिल्यांदा ऐकले. प्रमिलाताई बोलत आहेत, हो दादा पाहिला मेसेज तुमचा. शिवाबा बोलत होता शिवाबा बोलत आहेत, मी सांगितले त्यांना कोकणमध्ये फेमस असते ती वडी. आमच्याकडे वड्याला तो शब्द वापरतात म्हणजे वापरतात, याचा अर्थ असा नाही की घाणेरडा शब्द. मला नाही पटलं. अहो अंजलीताई कसं आहे माहिती आहे का, भाषा लगेच बदली होते. आता आम्ही बीडचे आता आमच्या चार तालुक्यामध्ये, चार पाच तालुक्यामध्ये म्हणजे असं बोलतात माणसं, अरे वर जा ना, तिकडे जा. आणि इकडे आंबेजोगाई लातूरकडे गेलं की मग बोलतात, ये वरी आहे ना, वरी आहे, वरी आहे. मग ते माणूस गेला की समजत नाही. मग ते कसं ते अर्थाचा अनर्थ होतो जरा, बाकी काही नाही. शब्द तोच असतो, नाही शब्द वेगळा असतो पण कृती तीच असते. कोकणामध्ये तुम्ही गेलात ना हॉटेलमध्ये तर तुम्हाला प्लेन वडे पण मिळतात आणि तसे पण वडे मिळतात, तसं सांगावं लागतं त्यांना. हो मला माहिती आहे ते वडे. आणि संतोष भाऊ बोलत आहेत, welcome welcome. Shivabhau बोलत आहेत, हो माहिती आहे की मला अंजलीताई.
बडे नाही हो वडे. आणि शिवा बोलताय मी त्या सर्वजणांना बोललो की कोकणमध्ये फेमस आहे. अंजलीताई बोलतायत काय? अंजलीताई बोलतायत राग आला मला. आणि काशीनाथ जाधव हाय बोलत आहेत. शिवा बोलत आहेत हो वदे वडे बोलायचे पण हे करतायत. आणि म्हणजे बोलत सीताराम. आणि आमचे हर्षल भाऊ आगरे सरकार यांचं आगमन झाले. आगरे भाऊ राम राम, नमस्कार. आणि बहुतेक शनिवारी जमलं तर येणार आहे मी तिकडे. फक्त आहे ना तुम्ही माझ्या ह्याला नाही मी घेईल कुणाकडून तरी नंबर तुमचा. शिवा बोलत आहेत राग आला असेल तर कॉल मी. आणि प्रमिला ताई बोलत आहेत मराठी भाषा वळवावी तसे वळते. शिवा बोलतात आमच्या येथे पण करतात ते बडे तसले. आणि शिवा बोलताय बाजीराव दादा आज काय मेनू आहे? आज चपाती भाजी आणि आम्ही मेंदू वडे वगैरे आणलेले, इडली बिडली. आणि शिवा बोलतायत नाथ भयंकर नाथ भयंकर जय शंकर. आणि शीतल कुकिंग व्लॉग्स नमस्कार बाजीराव दादा. आणि आगरी सरकार बोलत आहेत नमस्कार दादा. मंजुरी बोल रहे राम राम. अंजलीताई बोलत आहेत बाजीराव दादा आज वहिनीने काय जेवण बनवलं? हो सकाळी भेंडीची भाजी, भेंडी टमाटर वगैरे मिक्स आणि दुसरी पातळ भाजी बनवली, पण मी सुकीच घेऊन आलो. वडील असले की मग त्यांना पातळ भाजी लागते. चपाती. बाकी तर काय आम्ही शाकाहारी माणसं, त्याच्यामुळे असं काही वेगळं नसतं. फक्त चेतनलाच काय ते आमलेट बनवून देते ती. आणि शिवाभाऊनी सब इमोजी पाठवलेले आहेत. आणि शिवाभाऊनी मेसेज पाठवला कर की, पण मला इमोजीचा खरंच अर्थ कळत नाही, त्याच्यामुळे मी कधी कुणाला इमोजी पाठवतच नाही. आणि अंजली ताई बोलतायत नाही. आणि मंजूरी बोल रही भाई भाई की आवाज़ बहुत स्लो आ रही है. नहीं, यहाँ पे एक्चुअली बारिश की वजह से ना नेटवर्क नहीं है. अभी मैंने लाइव चल चालू किया जब मुझे पता चला कि मैंने जियो के नेट पे लाइव चालू किया है और जियो को यहाँ पे नेटवर्क ही नहीं है. अभी डेटा कार्ड कनेक्ट किया वो एयरटेल का, उसमें भी नहीं है. आणि शिवाभाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. मीनाक्षी ताई बोलत आहेत बाजीराव दादा नमस्कार.
आणि शिवभाऊनी आक्रमक अशा रेड इमोजी पाठवलेल्या आहेत. आणि मीनाक्षीताई बोलत आहे, झाले का जेवण? हो मीनाक्षीताई. अच्छा मीनाक्षीताई, तुम्ही उद्या आहात का सांगा. मी उद्या येणार आहे एक दोन वाजेपर्यंत. असाल तर सांगा. मी जर तिकडे आलो ना, तुमच्या एखाद्या ह्याला रीलला कमेंट करा, मग सांगेल तुम्हाला मी कुठे आलो आहे ते. कारण उद्या बी आर सीमध्ये जायचं आहे मला. मी मध मध्ये पण आलतो, पण तेव्हा खूप उशीर झाला म्हणून काही केलं नाही आहे. आणि शिवाभाऊ बोलत आहेत मीनाक्षी ताई जयशंकर. आणि शीतलताई बोलत आहेत नमस्कार मीनाक्षीताई. आणि शिवाभाऊनी इमोजी पाठवलेले आहेत. आणि शीतलताई बोलत आहेत लाईक डन. शिवाभाऊनी परत इमोजी पाठवलेले आहेत. मंजूदी बोल रही काहे गुस्सा हो रहे सिस्टर आप? नहीं वो मंजूदी वो भैया है शिवा भाई. आणि आरतीताईचं आगमन झालेलं आहे. आरतीताई बोलत आहे जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मीनाक्षीताई बोलत आहे शिवदादा जय शंकर, श्री स्वामी समर्थ. आणि मीनाक्षीताई बोलत बोलत आहे शिवाभाऊ झाले का जेवण? आणि आरतीताईंनी लाईक डन केलेलं आहे. आणि अंजलीताई बोलत आहे बाजीराव दादा मला खूप राग येतो यांच्यावर, ते पण मला चिडवतात. वा वाड्याला वडे म्हणतात, बडे म्हणतात. हो हो. आणि शिवभाऊ बोलत आहेत हो जेवण झाले आहेत. आणि आरतीताई बोलत आहेत, मीनाक्षीताई आणि अर्चनाताईचं आगमन झालेलं आहे. अर्चनाताई बोलत आहेत नमस्कार दादा. अर्चनाताई नमस्कार नमस्कार. काल काल की परवा तुमची लाईव्ह बघितली, फक्त एकच मला वाटतं काय लाईक केलं, पण आता तीन चार दिवस झाले एकही लाईक होत नाही. त्याच्यामुळं फक्त मी एकाच आय डीने जातो सगळ्यांच्या ह्याला. आणि आमचे बाळासाहेब भाऊ आले आहेत, बोलत आहेत हॅलो बाजीराव दाजी. आणि अर्चनाताई बोलत आहे झालं का जेवण दादा, शुभ दुपार. हो जेवण झालं आहे आत्ताच. आणि प्रमिलाताई बोलत आहेत सर्वांनी लाईक करा. नाही हो प्रमिलाताई, आता ॲक्च्युली यूट्यूब सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं लाईक होत नाही. केले ना तरी होत नाहीत. आता ते नशीब काही म्हणजे सगळ्याच लाईव्हला तो प्रॉब्लेम नाही, काही लाईव्हला आहे आणि काही अकाउंटला आहे. कारण परवा चार दिवसा अगोदर माझ्या मित्राचे लाईक होत नव्हते. तो कुणाला लाईक केलं की चार पाच दिवस त्याचे कुणालाच लाईक झाले नाही. आणि असं महिन्यातून एकदा दोन दोनदा तरी होतंच. आणि शीतलताई बोलत आहेत नमस्कार बाळूदादा. आणि बाळासाहेब भाऊ बोलत आहे झाले का जेवण? हो जेवण झाले आहे.
अंजलीताई बोलत आहेत, म्हणजे तुम्ही नॉनव्हेज खातच नाही दादा? हो अंजलीताई, आमच्या घरी कधी बनतच नाही. आता चेतन आपला इथं लहान मु मुलांमध्ये म्हणजे आजूबाजूचे जे खाणार आहेत त्यांच्याबरोबर राहायला म्हणून तो जरा खातो. नाही तर आम आम्ही गावी, आमचं लहान, मी दुसरी तिसरीपर्यंत गावी होतो. मग तेव्हा आमचे संस्कार म्हणजे आमच्या इकडे सगळे माळकरी, लेडीज तर कोणी खातच नाही. आत्ता जरा म्हणजे गावातले पण खायला लागलेत, पण जे पहिले खात नाहीत त्यांना खाताना जरा नाही आवडत. आणि अर्चनाताई बोलत आहेत, नवनाथ दादा नमस्कार. आणि मंजुरी बोल रही सीताराम. बाळासाहेब बोल भाऊ बोलत आहे, शीतलताई नमस्कार. अर्चना अर्चनाताई बोलत आहेत, आज आज चक्क दुपारच्या लाईव्हमध्ये आमचे व्ह्यू दादा. अहो बसलेलो ताई, आता इथं पाऊस येत नाही, पाऊस येतोय बाहेर खूप. आणि आता काय मीटिंग करायची होती, ते मीटिंगवाले जेवायला गेले, ते तिकडंच पावसात अडकले. मग आता काहीतरी केलं पाहिजे. आणि अर्चनाताई बोलत आहे, सविताताईचा आवाज येत नाही. नाही अर्चनाताई, मी ॲक्च्युली कामावरती. हे काही आमचं दिसतंय का हे पॅनल, हे मेन पॅनल आमचं पाठीमागे. अर्चनाताई बोलत आहेत, बाजीराव दादा काय घेतली होती लाईव्ह आपण? तुम्ही तुमची काल की परवा पाहिली, मला नेमकं आठवत नाही, कारण दोन्ही दिवस मी बिझी होतो. काल पेपर काढायला माझा दिवस गेला. जुने माझे सहा सात वर्षाचं रेकॉर्ड होतं प्रोजेक्टचं. आणि बाळासाहेब भाऊ बोलत आहेत लाईक डन. आणि अर्चनाताई बोलत आहेत, अर्चना अंज अंजलीताई बाळूदादा नमस्कार. आणि मंजुदी बोलत आहे सीताराम. आणि अर्चनाताई बोलत आहे लाईक केलं. अहो अर्चनाताई, लाईक होतच नाही, त्याच्यामुळं मी कोणत्या लाईव्हला जातच नाही. माझं स्वतःचंच लाईक होत नाही, दुसऱ्यांचं तर हे सोडूनच द्या. आणि बाळासाहेब भाऊ बोलत आहे, इमोजी पाठवलेली आहे. आणि अर्चनाताई बोलत आहे, मंजुदी नमस्कार. आणि प्रमिलाताई इमोजी पाठवलेली आहे. मंजूताई नमस्कार, शीतलताई नमस्कार, अर्चनाताई बोलत आहेत. आणि शीतलताई बोलत आहेत नमस्कार अर्चनाताई. आणि मंजुदी बोलत आहेत नमस्ते भाई, नमस्ते सिस्टर. अंजलीताई बोलत आहे, अर्चनाताई नमस्कार. आणि शिवाभाऊ बोलत आहेत अर्चनाताई जय शंकर. आणि शिवाभाऊनी सेठ हायचा मेसेज पाठवलेला आहे. अर्चनाताई बोलत आहे शिवाभाऊ, शिवदादा नमस्कार, झाले का जेवण? शिवाभाऊनी इमोजी पाठवलेला आहे. आणि अंजलीताईंनी पण इमोजी पाठवलेले आहेत. आणि शिवाभाऊ बोलत आहेत हो अर्चनाताई झाले जेवण. शिवाभाऊ मला वाटतं मगाशीच एकच्या दरम्यानच जेवून आलेले. आणि अंजलीताई बोलत आहे शिवादादा बाळासाहेब भाऊ बोलत आहेत अर्चनाताई. आणि बाळासाहेब भाऊ बोलत आहेत दादासाहेब. अंजलीताई बोलत आहेत आता तुम्ही पण वडे नाही बडे म्हणत म्हणता शिवादादा. आणि आमचे माने साहेब आले आहेत, दाजी नमस्कार. मंजूदी सपोर्टिंग इमोजी इमोजी भेज रही. आणि माने भाऊ बोलत आहेत बाळूदादा नमस्कार. शिवाभाऊ बोलत आहेत बाळूदादा नमस्कार. अंजलीताई बोलत आहेत माने दादा नमस्कार. बाळासाहेब भाऊ बोलत आहेत माने दादा नमस्कार. आणि माने मानेसाहेब बोलत आहेत लाईक डन. आणि शिवाभाऊ बोलत आहेत माने दादा जयशंकर. माने भाऊ बोलत आहेत शिवाभाऊ नमस्कार. अर्चनाताई बोलत आहेत माने दादा नमस्कार, झाले का जेवण? माने भाऊ बोलत आहेत अंजली ताई नमस्कार. आणि शिवाभाऊ बोलत आहेत व टाईप नाही होत. अहो होतं ते, हिंदी असू द्या तुमचं कीपॅड नाही तर कोणताही असू द्या, बांगला जरी असला तरी त्याच्यात व शब्द आहे. का तुम्ही कीपॅडमधून कापून काढला शिवाभाऊ? आणि शिवाभाऊ इमोजी पाठवलेले आहेत. आणि मानेभाऊ बोलतात अर्चनाताई नमस्कार. शिवाभाऊनी परत इमोजी पाठवलेले. आणि तुझ्यात जीव गुंतला दादासाहेब जय शिवराय. आणि आमचे माऊली भाऊ आलेत असं वाटतंय, बाकी कसं आहे की ओळखता येत नाही. आणि शिवाभाऊ बोलत आहेत बाजीराव दादा जेवण करा. अहो जेवण करून बसलो होतो, पाऊस यायला लागला, मग बोललो चला जरा घेऊया लाईव्ह. आणि अर्चनाताई बोलत आहे बी एम दादाच्या लाईव्हवरील सर्वांना नमस्कार, शुभ दुपार आणि जेवण झाले असेल. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, रामकृष्ण हरी माऊली. आणि मानेभाऊ बोलत आहे जय शंकर. शिवाभाऊ बोलत आहे जय शिवराय दादासाहेब. आणि माऊली भाऊ बोलत आहे शिवदादासाहेब जय शिवराय, तुझ्या जीव गुंतला. माऊली भाऊ बोलत आहेत अर्चनाताई साहेब जय शिवराय. माने दादासाहेब जय शिवराय. आणि मानेभाऊ बोलत आहेत माऊली दादा जय शिवराय. आणि शिवाजीभाऊ बोलत आहेत तुझ्या जीव गुंतला. आणि आपलं माऊली भाऊ बोलत आहे माझ्या मेन I डीने कमेंट होत नाही. नाही माऊली भाऊ, असंच बरंच की माझ्या पण मेन I डीने काही ह्याला लाईव्हला कमेंट नाही होत, पण त्याचं एक सेटिंग आहे, ते केलं तर होतं, रिस्टार्ट केलं तर होतात कमेंट, असं काही नाही. आणि मानेभाऊनी इमोजी पाठवले आहे, शिवाभाऊनी पण इमोजी पाठवलेले आहेत. आणि मानेभाऊ मानेभाऊनी इमोजी पाठवले आहेत. माऊली भाऊ बोलत आहे शिवादादा. मंजुदी बोलत आहे सीताराम सीताराम. मानेभाऊनी इमोजी पाठवले. अर्चना ताई बोलत आहेत राणादा नमस्कार.
अं, राणादा नाही, आपले ते माव माऊली माऊली आहेत ते. राणा वेगळं आहे. आणि अर्चना ते अंजलीताई बोलत आहेत, मोठमोठ्या मशीन आहेत का दादा? अं, नाही, ते याची आपलं इथे आहे ना, ॲक्च्युली हे कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. इथे सर्व्हर रूम येणार आहे. आता इकडे बिल्डिंगचं दोन टावर आहेत, दोन टावरपैकी एक टावर सगळं हे बनलेलं आहे, म्हणजे त्याचं काम कंप्लीट झालेलं आहे. आता इकडे कसं आहे की ओडीसी म्हणजे छोटे छोटे कॉल सेंटर येतात, मग त्यांना एक अर्धा फ्लोअर, एक फ्लोअर असे देतात आणि त्यांचं जे आहे नेटवर्किंग ते प्रत्येक फ्लोअरला असा एक रूम असतो, त्याच्यामध्ये होणार. आता इथे काही नाही म्हणून आम्ही बसतोय. आणि शिवाभाऊ बोलत आहे, जीवा तुझ्या जीव गुंतला आणि हसत आहेत. मंजुरी बोल रही सीताराम सीताराम. आणि मानेभाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत, अर्चनाताईंनी पण इमोजी पाठवलेले आहेत आणि शिवाभाऊनी मेसेज केला आहे तुझ्या जीव गुंतला. आणि मानेभाऊ बोलत आहे श्री स्वामी समर्थ. अर्चना ताईंनी इमोजी पाठवलेले आहेत. मानेभाऊ बोलत आहे जय शिवराय. आणि अंजलीताई बोलत आहे अहो शिवदा शिवादादा वहिनीमध्ये जीव गुंतला आहे माझ्या, माहिती आहे तुम्हाला. हो हो शिवादादा म्हणून आता हे झालेले आहेत. आणि अर्चनाताईंनी इमोजी पाठवले आहे, शिवाभाऊनी इमोजी पाठवले आहेत, मंजूदीने इमोजी भेजा आहे, शिवाभाऊनी इमोजी पाठवले आहेत. मानेभाऊ बोलत आहे जय मल्हार जय बाळू मामा. आणि अर्चनाताईने पण इमोजी पाठवले आहे, शिवाभाऊनी इमोजी पाठवले आहे. आत्ता आणखीन फक्त आता दोनच मिनटं, आता तेवीस मिनटं झालेले आहेत, पंचवीस मिनटं बस झाली. ॲक्च्युली कमीच घ्यायची होती पण आता काय. आणि माने भाऊनी इमोजी पाठवले आहेत. आर के भाऊचं आगमन झालं आहे. रामराम मंडळी, रामराम. आणि मंजू मंजू दी आप है ना एक काम करो, मैं आपको है ना ब्लू देता हूँ. अ, ये अपने आर के भाऊ है ना, उनको आप ज्वाइन करो. वो सूरत में ही रहते हैं. आणि आर के भाऊ बोलत आहे राम राम मंडळी नमस्कार. आणि शिवा बोलत आहेत आर के दादा नमस्कार, जय श- शंकर. अम, आणि मंजू बोलत आहे सीताराम. आर के भाऊनी इमोजी पाठवले आहेत. आर के भाऊ हे जे मंजू श- अं, जय श्रीराम अकाउंट आहे ना, त्या इकडे सुरतमध्येच राहतात, सचिनला.
मग त्या करतील तुम्हाला जॉईन परत, मग तुम्ही करा रिटर्न त्यांना. आणि माने भाऊनी इमोजी पाठवलेला आहे आणि माऊली भाऊनी इमोजी पाठवले आहेत. अर्चना ताई बोलत आहेत, उपवास आहे का शिवदादाचा? हा शिवदादा मला वाटतं आषाढी कार्तिकी धरत असतील आणि महाशिवरात्री, बाकीचं काय सांगता येत नाही. आणि आर के भाऊ बोलत आहेत, माने दादा नमस्कार. अंजली अंजलीताई बोलत आहे, बाजीराव दादाचा जीव पण जीव गुंतला आहे सविता वहिनीमध्ये. नाही नाही, मी एक सावत्र आणि दोन चुलत आणणार आहे. आर के भाऊनी इमोजी पाठवलेला आहे. आणि माने भाऊ बोलत आहेत, मंजू दी नमस्ते. मंजू दी इनको भी आप आपको जिसको जिसको करना है ना करो और कमेंट करो मंजू दी, तो वो आपको रिटर्न करेंगे. आणि आर के आर के भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत आणि शिवा भाऊनी पण इमोजी पाठवलेले आहेत. आर के भाऊनी एकदम मराठी बाराखडी सुरू केलेली आहे. आर के भाऊनी इमोजी पाठवलेले आहेत. आणि आत्ता कृपया मी कमेंट वाचतो, पण आता कुणी कमेंट करू नका, पंचवीस मिनटं झालेत ऑलरेडी. आणि आर के भाऊ बोलत आहे, शिवाभाऊ नमस्कार. माने भाऊनी सपोर्टिंग इमोजी पाठवले आहेत, आर के भाऊनी पण पाठवले आहेत, मंजुदीनी पण पाठवलेले आहेत, आर के भाऊनी इमोजी पाठवले आहेत, माने भाऊनी पाठवलेले आहेत आणि शिवाभाऊनी इमोजी पाठवलेले आहेत, माने भाऊनी पण इमोजी पाठवलेले आहेत, आर के भाऊनी इमोजी पाठवले आहेत. आणि अंजलीताई बोलत आहेत, बाजीराव दादा शिवादादा खोटं बोलतात, ते टाईम टाईप होत नाही म्हणून. हो नाही नाही, त्यांच्या त्या डिस्प्लेचा जरा हे झालं आहे, तो मोबाईल पडला होता ना, काल पण पडला. आणि आर के भाऊनी पण इमोजी पाठवलेले आहेत आणि शिवाभाऊनी इमोजी पाठवलेले आहेत, आर के भाऊनी इमोजी पाठवलेले आहेत. आणि त्यांना बडे बडे त्यांना वडे नाही तर वडे म्हणायचे, ठीक आहे, काय नाही फरक पडतो. आमच्या इकडे बडे आडनावाची माणसं येतात, बडे बडे. आणि आर के भाऊनी इमोजी पाठवलेले आहेत आणि प्रमिला ताईनी इमोजी पाठवले आहेत, आर के भाऊ इमोजी पाठवले आहेत. मंजू ते बोलत आहेत, गुस्सा होना सेहत के लिए हानिकारक होता है भाई, गुस्सा मत करो, नीचे वाले भैया हमारे. नहीं नहीं, वो मजाक चल रहा है मंजू दी, कुछ गुस्सा नहीं हो. आणि शिवाभाऊ बोलत आहे, बाय बाय दादा, बाय बाय. ओके शिवाभाऊ. आणि अंजलीताई बोलत आहे, माझ्या कोकणातल्या वड्यांचा अपमान झाला आहे. माने भाऊनी इमोजी पाठवलेले. आणि मंजूदी बोलते सीताराम सीताराम. प्रमिला ताई बोलत आहेत, आम्ही पण कोकणातून आहोत. अच्छा प्रमिला ताई, एक काम करा, मी तुम्हाला ब्लू देतो, तुम्ही अंजलीताई मंजूताई तुम्हाला कुणाला करायचं आहे ना हे करा मग आणि कमेंट करा त्यांना.
मानेभाऊ बोलत आहेत, आमच्या महाराष्ट्रात पण कोकण आहे. आणि मानेभाऊनी इमोजी पाठवलेले आहेत. मानेभाऊनी इमोजी पाठवलेले आहेत. प्रमिल मानेभाऊ बोलत आहेत, प्रमिला दीदी नमस्कार. माने प्रमिला दीदी यांना पण सब करा. तुम्ही ज्यांना ज्यांना सब करायचं आहे ना करा, तुम्हाला रिटर्न भेटेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि प्रमिला शिवाभाऊ बोलत आहेत, बोला दादा. सीत मंजुदी बोलत आहे, सीताराम सीताराम. मानेभाऊ बोलत आहेत, नमस्कार दादा. माने मानेभाऊ शिवभाऊ बोलत आहेत, माने दादा फराळ झाला का? मंजुदीचे सपोर्ट इमोजी. आणि शिवभाऊनी श्री स्वामी समर्थ बोलून नमस्कार केला आहे. तरीही आज आपण वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि आता मी आपली रजा घेतो. शिवाभाऊ, मानेभाऊ, आर के भाऊ, माऊली भाऊ आणि आपले संतोष भाऊ सुरुवातीला आलेले, अंजलीताई, अर्चनाताई, मंजूताई आणि प्रमिलाताई आणि माने सरकार. तरी आपण वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल सर्वांचं. हो अंजलीताई, तुमचं नाव घेतलं आहे ना. आणि प्रमिलाताई, अंजलीताईला पण हे करा. आणि शिवाभाऊ बोलत आहेत, मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हो शिवाभाऊ. आणि राकेश दादाचा नमस्कार. हो हो, राकेश दादाची मला हे नाही दिसले. मंजू दी नमस्कार. और अभी आता सर्वांची रजा घेतो.